देवेंद्र फडणवीस यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज priyanka gandhi यांचा झंझावात पाहायला मिळणार आहे. priyanka gandhi Nagpur मध्ये भव्य रोड शो आज करतात, तर Gadchiroli मधल्या देसाईगंजमध्ये प्रियंका जाहीर सभा सुद्धा घेणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांच्याकडून. आशिष, कशा पद्धतीचं हे नियोजन असेल? फडणवीसांच्या बालेकिल्ल्यात प्रियंका येत आहेत, काय नेमकं वातावरण आहे सध्या?
नक्कीच Gadchiroli जिल्ह्यातील देसाईगंज येथे आज priyanka gandhi यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे संपूर्ण जे व्यवस्था करण्यात आलेली आहे, पोलिसांचा सुद्धा एक कडेकोटपणे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांची प्रत्येकाची कडेकोटपणे तपासणी करण्यात येत आहे. कुठलीही अनुचित घटना घडता कामा नये म्हणून पोलीस जे आहेत ते सतर्क मोडवर आहेत. आणि मुख्य म्हणजे आज Gadchiroli येथे अमित शहा यांचा सुद्धा दौरा आयोजित करण्यात आलेला आहे आणि सतत पंतप्रधान नरेंद्र मोदी जे यांनी गांधी परिवाराला आवाहन केले होते की तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन दाखवा म्हणून, तर काल priyanka gandhi यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतलेलं आहे.
निश्चित.
परंतु काँग्रेस किंवा बाळासाहेब ठाकरे जर असते तर ते शिवाजी महाराजांचा अपमान त्यांनी सहन केला नसता, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
जी निश्चित. त्याच्यामुळे आजच्या या भव्य रोड शो दरम्यान Nagpur आत नेमकं काय घडतंय याचे तपशील तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.